नमस्ते मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं KILLE DARSHAN या चॅनलवर मित्रांनो मनापासून स्वागत मित्रांनो. तर आज आपण मित्रांनो कोल्हापुरातील रावणेश्वराचे सुंदर आणि देखणे मंदिर आपण आज पाहण्यासाठी आपण कोल्हापूरमध्ये आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, पिंडीच्या आकारामध्ये हे सुंदर असे महादेवाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो. तर करवीर क्षेत्रे असे अनेक म्हणजे ऋषीमुनींनी वास्तू केलेलं हे करवीर क्षेत्र आणि याचीच आठवण म्हणून शिवलिंग असतील किंवा तीर्थांची स्थापना केल्याचा पूर्णतः या ठिकाणी उल्लेख आढळतो. हे पहा मित्रांनो, पिंडीच्या आकारामध्ये असणारं हे मंदिर आणि या ठिकाणी भरपूर असे चित्रफितीच्या माध्यमातून वेगवेगळे संदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि आज जे कोल्हापूर आपला हे 6 खेड्यांनी मिळून बनलेलं आहे आणि या खेड्यांची ग्रामदेवता म्हणजे मुक्तांबिका, तर भैरव आणि काळभैरव हे क्षेत्रपाल असून रावणेश्वर हा आपल्या म्हणजे या गावाचा महादेव होता. आणि इथे असलेले तळे शहर सुधारण्याच्या काळात मजबूत म्हणजे मुजवून या ठिकाणी खेळाचे मैदान या भागामध्ये उभारण्यात आले. आणि सुरुवातीच्या लोखंडी छत्रीखाली असलेल्या या मंदिराचा जीर्णोद्धार 1994मध्ये झाला आणि शिवलिंगाच्या आकारातील मंदिर या ठिकाणी बांधण्यात आले. म्हणजे मंदिराच्या शिखरावर आपल्याला असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला ज्योतिर्लिंग दिसतात किंवा ध्यानस्थ शिवशंकर असतील, नंदी असतील, मोर असतील किंवा ज्योतिर्लिंगाच्या म्हणजे असे उठावदार शिल्पे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर मंदिराच्या मध्यभागी म्हणजे महालक्ष्मी असेल, तुळजाभवानी असेल, रेणुका माता असेल, सप्तशृंगी असेल, असे 3.5 शक्तिपीठांच्या प्रतिमा या अंतर्गत भागात आपल्याला पाहायला मिळतात. आणि या मंदिराचं मुख्य आकर्षण म्हणजे शिखर. तर मित्रांनो, हे पहा मित्रांनो, सुंदर म्हणजे मंदिराचं जीर्णोद्धार करत असताना वेगळ्या प्रतिमा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात चित्रफितीच्या माध्यमातून. तर कोल्हापुरातील सुप्रसिद्ध असं रावणेश्वराचं सुंदर असं मंदिर, देखणं मंदिर, पुरातन असं मंदिर आहे मित्रांनो. तर नक्कीच कोल्हापूरमध्ये गेला की आपण गेल्या भागामध्ये आपण 60 मारीचं जे मैदान बघितलं त्या मैदानाला लागूनच जवळच हे आपल्याला मंदिर असं पाहायला मिळतं. या ठिकाणी महादेवाचं म्हणजे भगवान आपल्या आपल्या देवाचं असं चित्रफितीच्या माध्यमातून वेगवेगळी मांडणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. तर या मंदिराचं मुख्य आकर्षण म्हणजे शिखर आणि आजूबाजूचा परिसर. या ठिकाणी भरपूर असे म्हणजे उठावदार असे शिल्पे या मंदिरावर आकारण्यात आलेले आहेत.
तर मित्रांनो, नक्कीच भेट द्या कोल्हापुरामधील सुप्रसिद्ध असं महादेवाचं मंदिर. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण नवीन माहितीसह भेटू. जय शिवराय मित्रांनो. असेच आपल्या चॅनलला लाईक करा. नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर नेहमी आपल्याला भेटतील. आणि चॅनल जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला आपल्या दर्शनासाठी आम्ही नक्कीच आणू मित्रांनो. तर मित्रांनो, भेटू नवीन माहितीसह, नवीन विषयासह. जय शिवराय मित्रांनो, जय शिवराय.